सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस नायगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई. महात्मा फुलेंनी पुण्यात मुलींसाठी सुरू केलेल्या शाळेत सावित्रीबाईंनी शिक्षिका म्हणून कार्य केले. त्या महाराष्ट्रातील तसेच भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका तसेच पहिल्या मुख्याध्यापिका होत. सावित्रीबाईंचे साहित्य. काव्यफुले, बावनकशी, सुबोध रत्नाकर हे काव्यसंग्रह. जा, शिक्षण मिळवा ही कविता. महात्मा फुले यांच्या निधनानंतर सावित्रीबाईंनी सत्यशोधक समाजाची धुरा समर्थपणे सांभाळली. विधवा पुनर्विवाह घडवून आणणारी संस्था स्थापन केली. महिला सेवा मंडळ स्थापन केले. हळदी कुंकू, चहापान असे कार्यक्रम घेऊन स्त्रियांना एकत्रित केले. सावित्रीबाई फुले यांचे निधन दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी प्लेगच्या रुग्णाची शुश्रूषा करताना प्लेगची बाधा होऊन या क्रांतिज्योतीचे निधन. सावित्रीबाई फुले यांनी अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेल्या स्त्री शूद्रांना ज्ञानाचा प्रकाश दाखवला. महाराष्ट्रातील स्त्रीमुक्ती आंदोलनाची पहिली अग्रणी म्हणून सावित्रीबाईंचा गौरव केला जातो. तीन जानेवारी हा सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन राज्यात स्त्री मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो.